Smart Ahmednagar News.
Baramati नगरपालिका निवडणुकीच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते अक्षयभाऊ शेलार यांची प्रतिक्रिया जाणून घेतली व बारामती नगरपालिकेचे उमेदवार नवनाथ बल्लाळ यांच्याविषयी, त्यांच्या कार्याविषयी माहिती घेतली व पुढील काय विजन असेल, निवडून राष्ट्रवादी काँग्रेस असेल अशी त्यांची प्रतिक्रिया होती. प्रतिनिधी आकाश काटे व अजित पवार, बारामती.
नमस्कार, मी अजित पवार. बारामती शहरामध्ये निवडणूक चालू आहे, तर आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत, त्यां- त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊन आहोत. नमस्कार सर.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार. मी अक्षय शेलार, युवक उपाध्यक्ष. अं, बारामती शहराचं चित्र पाहता वन साइड राष्ट्रवादी. अजित दादांचा जो विकासाचा झंझावात आहे तो पाहता विरोधक देखील अं, दादांचीच अं, प्रशंसा केल्याशिवाय राहत नाही. बारामती आपण बघतो, बारामतीचं बस स्टँड बघतो, बारामतीचा वाढता विकास पाहता वन साइड राष्ट्रवादी, म्हणजे राष्ट्रवादीला चॅलेंजेस नाही बारामतीमध्ये. आता तरी या वर्षी दहा आ- आठ बिनविरोध झाले. पुढच्या पंचवार्षिकला बिनविरोध नगराध्यक्ष देखील बारामतीचा होणार.
सर, पण लोकांची अशी भावना आहे की तुम्ही जे आता जे आता निवडून निवडून जे आहेत आलेले आहेत, तर ते लोक असे चर्चा चालू आहे की पैसे देऊन निवडून आलेले आहेत.
आता म- लोकांची तोंड धरू शकत नाही ना आपण. लोकांना म्हणायचंय ते लोक म्हणणार आहेत, पण आपण अं, आपल्या डोळ्याला तर दिसतोय ना बारामतीचा विकास.
हो, ते तर आहे.
हा, मग विकास पाहता अं, बा- बारामतीचा कौल दादांसाठीच फक्त. लोकांना अपप्रचार करायचा आहे, विरोधक आहेत, बोलायसाठी बोलणार.
तर आणखीन काही बोलू शकताय तुम्ही?
आणखीन काही नाही, फक्त घड्याळ. तुम्ही देखील तुमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून बारामतीचा विकास, दादांची कामं जनतेसमोर मांडा आणि जनतेला योग्य उमेदवाराचं बटन म्हणजे घड्याळ दाबायला आवाहन करा.
हो, ते तर आहे. आणि सर, पप्पू बल्लाळ विषयी आपण काय बोलू शकताय त्यांच्या?
हा, आता नवनाथ बल्लाळ मेंबर यांच्याविषयी लोक म्हणतायत की बाबा बा- अं, खालचा उमेदवार दिल्यामुळे नाराजी आहे किंवा असं आहे, पण तसं जनतेत ज्यावेळेस आम्ही स्वतः काम करतोय त्यावेळेस बघतोय तर जनतेत नाराजी नाहीये, जनतेमध्ये उलट उत्साह आहे. कारण की इथून मागचा इतिहास बघा तुम्ही, ज्यावेळेस इंदापूर रोडला म्हणजे अगदी गालिंदीपासून, प्रवीण मेडिकल वाले गालिंदीचे, त्यांच्यापासूनचा इतिहास काढला तर आज यावेळेस तरी कमीत कमी समाजातला उमेदवार आहे. इथून मागचे सगळे उमेदवार बाहेरचे, तरी देखील इंदापूर रोडच्या उमेदवाराला डोक्यावर घेतलेला आहे बाहेरच्या समाजातला असताना. आता तर बल्लाळ मेंबर समाजातलं नेतृत्व आहे, समाजामध्ये एकदम तळागाळात काम करणारं नेतृत्व आहे, त्यामुळे बिन म्हणजे काळजीच नाही त्याची. हे सीट लागण्यातच माहिती पण.